स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी राजकीय पक्ष ज्याप्रमाणे आपल्या पदाधिकाऱ्यांना कामाला लावले असून त्याप्रमाणे प्रशासकीय यंत्रणेला देखील कामाला लावलेल्याचे दिसून येत आहे. जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांनी प्रशासकीय इमारतीत मतदारसंघातील BLO यांची बैठक घेऊन स्क्रीनच्या सहाय्याने मार्गदर्शन करून मतदार याद्या अद्ययावत करण्यासंदर्भात सूचना दिल्या. यामध्ये 100 वर्षे पूर्ण झालेल्या मतदारांच्या घरी जाऊन भेट देणे, नवीन मतदार वाढविणे, त्याचबरोबर मतदार यादीतल्या काही अडचणी अशा विविध संदर्भातील मार्गदर्शन करण्यात आले. मतदारसंघातील BLO यांना मतदान द्यावे अद्ययावत करण्यासंदर्भात कामाला लावण्याचे आदेश दिले आहेत. यावेळी तहसीलदार भाऊसाहेब थोरात, नरेंद्र सोनावणे, नायब तहसीलदार योगेश पाटील यांच्यासह मतदारसंघातील BLO मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जळगाव यांच्या निर्देशानुसार 10 चोपडा विधानसभा मतदारसंघांतर्गत चोपडा तालुक्यातील BLO यांची आज बैठक घेण्यात आली. या बैठकीत माननीय जिल्हाधिकारी यांच्या सूचनेप्रमाणे BLO यांना मार्गदर्शन करण्यात आले. यातली प्रमुख सूचना होती की यादीमधील जे मतदार वयाची 100 वर्षे पूर्ण गेलेले आहेत अशा मतदारांच्या प्रत्यक्ष घरी BLOने भेट देणं अपेक्षित आहे, जेणेकरून त्यांच्या वयाबाबत खात्री करता येईल. अनुक्रमांक 2मध्ये जे मतदार वयाची 85 वर्ष पूर्ण केलेली आहेत अशा मतदारांच्या देखील वयाबाबत पडताळणी आपण BLO मार्फत करतो आहोत. तसेच अलीकडील काळामध्ये विधानसभेच्या नंतर जे मतदार मयत आहेत किंवा काही ठिकाणी दुबार किंवा एकापेक्षा जास्त ठिकाणी जे नावं मतदार यादीमध्ये आहेत असे नावं वगळण्यासाठी आपण त्यांना फॉर्म नंबर 7 भरण्यासाठी देखील सूचित केले आहेत. आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो की आता BLO app सारखेच ERO net आणि बाकी देखील सुविधा सर्वसामान्य मतदारांसाठी उपलब्ध आहेत. त्यांनी त्याचा लाभ घेऊन आपले 6 नंबर म्हणजे समाविष्ट करण्याचा अर्ज, 7 नंबर वगळणीचा अर्ज किंवा काही दुरुस्ती असेल तपशिलामध्ये वय, लिंग, इतर बाबीमध्ये हे पत्ता अशा ठिकाणी आपण त्याप्रमाणे दुरुस्त करून घ्यावे.
विधान परिषदेत बिल बहुमताच्या जोरावर केलेले असून सत्ताधिकारी पक्षाच्या आमदारांना हा विषय मांडू द्यायचा नव्हता की काय हा प्रश्न निर्माण झाला होता. या विधेयकावर चर्चा करत असताना बहुमताच्या जोरावर ते करणार हे आमच्या लक्षात आल्यावर त्याचा निषेध करून सभात्याग करण्याचं, आम्ही राज्यपालांना हे विधेयक मंजूर करू नये अशी विनंती करणार आहोत, असं वक्तव्य सचिन अहिर यांनी केले.
नाही, विधान परिषदमध्ये बिल बहुमताच्या जोरावरती केलेले आहेत. आमच्या ज्या बोलणी होती, आमच्या ज्या म्हणणं होतं हे आम्हाला मांडल्यानंतर त्याचा उत्तर पण अभिप्रेत होता, परंतु विरोधी पक्षाचे, सत्ताधारी पक्षाचेच आमदारांना हे विषयच मांडू द्यायचं नव्हतं की काय, हा प्रश्न निर्माण झाला होता. आणि म्हणून या सर्व बिलाच्या बाबतीत चर्चा करत असताना बहुमताच्या जोरावरती ते करणार हे आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही त्याचा निषेध करून सभात्याग करण्याचं काम आम्ही केलं. सभापतींना आम्ही डिसेंडिंग नोट दिलेली आहे. उद्या भविष्यकाळामध्ये हा बिल राज्यपालांकडे गेल्यानंतर राज्यपाल महोदयांना पण देखील जाऊन हे बिल पारित करू नये म्हणून आम्ही विनंती करणार. ठीक आहे.
हो, जर उद्या समजा तेही पारित केलं नाही झालं तर जनतेसमोर जाऊ. या.
आम आदमी पार्टी आगामी काळात चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व नागरिक स्वराज्य संस्था निवडणुका महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि नगरपंचायत कोणत्याही युतीशिवाय संपूर्ण ताकदीने लढवली जाईल, अशी ठाम घोषणा दिल्लीचे आमदार आणि महाराष्ट्र प्रभारी प्रकाश जरवाल यांनी आज पत्रकार परिषदेत केले असून चंद्रपूर विश्रामगृह येथे झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीनंतर पत्रकारांशी संवाद साधताना जरवाल यांनी सांगितले. आप पक्ष महाराष्ट्रात पक्ष संघटन बळकट करत असून राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात कार्यकर्त्यांच्या बैठका आयोजित केल्या जात आहेत. यामध्ये निवडणूक रणनीती, जनजागृती मोहिमा आणि स्थानिक प्रश्नांवर अधिकाऱ्यांशी समन्वय याबाबत मार्गदर्शन दिले जात आहे. महाराष्ट्रात आप पक्ष सर्व जागांवर उमेदवार उभे करून लोकशाही, पारदर्शकता आणि जनहिताच्या मुद्द्यावर निवडणुका लढवणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांनी महाराष्ट्राची जबाबदारी प्रकाश जरवाल यांच्याकडे सोपवली असून त्या अनुषंगाने पक्ष संघटन व निवडणूक तयारीला गती देण्यात येत आहे.
आम आदमी पार्टी महाराष्ट्र के चंद्रपुर में आज कार्यकर्ता सम्मेलन रखा गया. इसमें सभी विधानसभाओं से, सभी जिले से कार्यकर्ता आए, उन्होंने हिस्सा लिया और सबकी एक ही मांग थी कि आम आदमी पार्टी पूरे महाराष्ट्र में चुनाव लड़े. अरविंद केजरीवाल जी ने मुझे महाराष्ट्र की जिम्मेदारी दी, मुझे प्रभारी बना के भेजा और जो यहाँ के कार्यकर्ताओं की और यहाँ की जनता की जो मांग मुझे सुनाई देती है कि आम आदमी पार्टी यहाँ से चुनाव लड़े, हम उन्हें महाराष्ट्र की बीएमसी, पीएमसी या जितनी भी लोकल बॉडीज हैं उनमें देखना चाहते हैं. तो आज मैंने घोषणा करी कि हम पूरे महाराष्ट्र में आम आदमी पार्टी सभी जिलों में, सभी विधानसभा में, सभी वार्डों में चुनाव लोकल बॉडीज के लड़ेगी और बिना किसी पार्टी के गठबंधन के अकेली लड़ेगी और जितनी भी पार्टियों का, सरकार का जो भ्रष्टाचार है उसे आने वाले समय में उठाएगी. लोगों के घर पदयात्रा करके, डोर टू डोर करके यहाँ के कार्यकर्ता आम आदमी पार्टी के सभी के घर पहुंचेंगे और सरकार का भ्रष्टाचार उजागर करेंगे और लोगों को इस भ्रष्टाचारी सरकार से जो कॉरपोरेशन में रही, लोकल बॉडीज में रही या भी राज्य में, उससे मुक्ति दिलाएंगे.
खालापूर तालुक्यातील मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समितीच्या वतीने धरण बाधित प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या पूर्ण होत नसल्याने प्रकल्पग्रस्त कृती समिती यांच्या माध्यमातून गेली 3 दिवस साखळी उपोषण सुरू होते. मात्र रायगड जिल्हा उपजिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समिती पदाधिकारी आणि विविध शासकीय अधिकारी यांच्या समवेत बैठक पार पडली. या बैठकीत उपजिल्हाधिकारी यांनी धरण प्रकल्पग्रस्त पदाधिकारी यांच्या मागण्या ऐकून घेत आश्वासन दिले आहे. त्यामुळे मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समितीच्या वतीने केलेले साखळी उपोषण तूर्तास स्थगित करण्यात आले आहे.
मोरबे धरणग्रस्त जे नागरिक आहेत, समिती आहे, यांच्या वतीने आंदोलन करण्यात आले होतं. याच्या अनुषंगाने त्याची दखल घेऊन जिल्हा प्रशासन आणि महापालिका नवी मुंबई प्रशासन यांचे एकत्रित अधिकारी, आमचे जिल्हा पुनर्वसन अधिकारी आणि आमचे ॲडिशनल कलेक्टर साहेबसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. एकत्रित नागरिकांच्या मागणीच्या अनुषंगाने सर्व प्रश्नावर चर्चा झाली. त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या प्रमुख मागण्याबाबत सरकार पातळीवर काय उपाययोजना सरकार करत आहे याबाबत त्यांना माहिती देण्यात आली आणि याच्यामध्ये असं ठरवण्यात आलं की ज्या ज्या मागण्या आहेत त्याचा त्या त्या स्तरावर पाठपुरावा करण्याचा आहे आणि जो पाठपुरावा करत आहे त्यासाठी जे वेगवेगळं जे प्रशासन आहे ते त्यांच्या त्यांच्या परीने प्रयत्न करेल. अर्थात यामध्ये सर्व ठिकाणी जे धरणग्रस्त जे आमचे नागरिक आहेत ते त्यांचेसुद्धा प्रतिनिधी यासोबत आहेत. त्या सगळ्या मागण्यांचा सखोल इथं चर्चा झाली. याचं चर्चा झाल्याप्रमाणे सर्व धरणग्रस्तांना आश्वासित करण्यात आलेलं आहे आणि माझी खात्री आहे की जसं आश्वासित करण्यात आलेलं आहे तसं कालबद्ध कार्यक्रमानुसार एक एक समस्या याच्यामधून समस्येचं हल निघेल. निश्चित का आहे की कार्यान्वयन यंत्रणा जे महापालिका असल्यामुळे ज्या काही तिथे सोयीसुविधा पुरवायच्या आहे किंवा जी अतिरिक्त मागणी आहे त्या मागणीच्या अनुषंगाने कार्य करायची आहे त्याची प्राथमिक जबाबदारी त्यांची आहे. याबाबत संपूर्ण प्रशासन आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. जरी याच्यामध्ये काही कुठे कमतरता दिसली किंवा काही अडचणी आल्या तर निश्चितप्रमाणे आम्ही सुद्धा त्याबाबत पाठपुरावा करू.
गोंदिया जिल्ह्यात 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा काही तालुक्यांमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली असून मागील 3 दिवसांपासून जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू होतो. त्यामुळे अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. अनेक शेतकऱ्यांची शेती पाण्याखाली गेली असून हजारो हेक्टर शेतीचे नुकसान झाले आहे. गेल्या 3 दिवसांच्या मुसळधार पावसामुळे गोंदिया जिल्ह्यातील देवरी, सालेकसा, आमगाव आणि अर्जुनी मोरगाव तालुक्यातील विशेषतः शेतींचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. अनेक शेतकऱ्यांची भात शेती पाण्याखाली गेल्याने त्यांच्या हातातोंडाशी आलेलं पीक वाया गेलं आहे. आता सरकारने तात्काळ पंचनामे करून मदत करून द्यावी व नुकसानीचा पंचनामा करावा असं लवकरच अहवाल सादर करून शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी होत आहे. सध्या जिल्ह्यातील काही भागांमध्ये पाऊस सुरू असून पुढील 2 दिवसांमध्ये हवामान खात्याने जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे नागरिकांना आणि शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
अमरावतीच्या मालखेड परिसरातील पारडी येथील नवीन रेल्वे अंडरब्रिज सततच्या पावसामुळे तुडुंब भरला असून परिणामी स्थानिक नागरिकांना अत्यंत हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून रुग्ण, विद्यार्थी, कामगार व सर्वसामान्य नागरिक यांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. स्थानिक नागरिकांच्या सुविधेकडे रेल्वे प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याने संतप्त नागरिकांनी खासदार बळवंत वानखेडे यांच्याकडे धाव घेत रेल्वे अंडरब्रिज समस्यांची माहिती घेतली. या अंडरब्रिज बांधकामाकरिता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या परवानगी घेण्यात आलेली नाही. जे अंडरब्रिजची स्ट्रक्चर्स तयार करण्यात आले आणि बांधकाम सुरू आहे ते भविष्याच्या दृष्टिकोनातून धोकादायक आहे. बळवंत वानखेडे यांनी 13 जुलै रोजी तीव्र आंदोलनाचा इशारा रेल्वे प्रशासनाला दिला आहे.
नागपूर भुसावळ मार्गावर मालखेड येथे मार्डीजवळ, मालखेड येथे पारडीजवळ एक रेल्वेचा अंडरब्रिज आहे. तो जे काम त्या पुलाचं अजूनपर्यंत पूर्ण व्हायचं आहे. जवळपास जेमतेम 50% काम झालेलं आहे आणि अशातच त्यांनी जे रेल्वे फाटक होतं मुख्य रस्त्यावरचं रेल्वे फाटक बंद करून त्या ब्रिजमधून वाहतूक सुरू केली. पाऊस आला, पावसानं ते ब्रिज ते तुडुंब भरलं अंडरपास आणि फार मोठं वाहतुकीसाठी अडथळा निर्माण झाला. विद्यार्थ्यांच्या शाळा बंद पडल्या, आरोग्याच्या विषयी खूप मोठ्या अडचणी निर्माण झाल्या, शेतकऱ्यांचं येणं जाणं बंद झालं. पूर्ण वाहतूक विस्कळीत झाल्यामुळे त्याच गावाची नाही तर संपूर्ण त्या रोडवरच्या गावाची जी वाहतूक आहे ती पूर्णतः खोळंबली. म्हणून त्या लोकांच्या मागणीनुसार मी आज प्रत्यक्षदर्शी तिथं भेटायला गेलो, भेट दिली. तो मुळात ब्रिजच चुकीच्या पद्धतीनं बांधला गेला, चुकीच्या ठिकाणी बांधलेला गेला. त्यामध्ये नाला, सुरुवातीला नाला होता आणि नाल्यात तो ब्रिज केल्यामुळे पाणी त्यामधून कुठेही जाऊ शकत नाही. तर असा सदोष तो आज अंडरपास आहे, लोकांच्या नेहमी साठी अडचणीचं ठरणार आहे. म्हणून मी संबंधित अधिकाऱ्यांसोबत बोलून की तो जो अंडरपास आहे तो अंडरपासचं काम पूर्ण झाल्यानंतरच तो वाहतुकीसाठी खुला करावा. तिथपर्यंत जे फाटक आहे ते फाटक चालू ठेवावं, जेणेकरून कुठलीही अडचणी निर्माण होणार नाही आणि विद्यार्थी असतील, काही आरोग्याचे <clears throat> लोक असतील किंवा इतर काही जे काही लोक त्यामधून जाणं येणं करतात, इथं खूप मोठी वाहतूक असल्यामुळे तर त्या लोकांना अडचणीचं ठरणार नाही.
त्या संदर्भात मी आता संबंधित अधिकाऱ्यांसोबत बोललो आणि त्यांना सांगितलंसुद्धा की येत्या 2-3 दिवसात जर आपण तो अंडरपास बंद करून इकडून रेल्वे फाटकाची वाहतूक सुरू केली नाही तर आम्ही गावकऱ्यांसह, गावकऱ्यांची खूप मागणी आहे, गावकऱ्यांची लोक, गावकरी तिथं फार मोठ्या प्रमाणावर थांबलेले होते, तर ते रेल्वे फाटकावर आम्ही बसू आणि आंदोलन करू.
अमरावती जिल्ह्यातील शिरसगाव कसबा गावातील पुलाच्या खाली 10 जुलै रोजी एका अनोळखी महिलेचा संशयास्पद अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. महिलेचे दोन्ही हातपाय बांधलेल्या अवस्थेत आढळून पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. अशात मात्र काही तासातच अमरावती ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस पथकाने हत्येच्या प्रकरणाचा पर्दाफाश केला आहे. केवळ हातावर गोंदलेल्या दुर्गा व अनिल या अक्षरावरून मृतक महिलेची ओळख पटवली. सोबतचा मारेकऱ्यांचा सुद्धा तात्काळ शोध घेतला आहे.
काल दुपारी साधारण 2:30 ते 3 वाजताच्या दरम्यान शिरसगाव ते ब्राह्मणवाडा रोडवर एका नाल्यामध्ये एक स्त्रीचा मृतदेह आढळून आला. तो बांधलेला होता आणि हातपाय बांधून होते, डोके बांधून होतं त्याला. आणि जेव्हा ते खोलून बघितलं, एक ब्लँकेटमध्ये गुंडाळलेला होता, खोलून बघितलं तेव्हा एक अंदाजे 5-6 दिवसापूर्वी त्या स्त्रीचा मृत्यू झाला असावा असं निदर्शनास आलं. परंतु चेहरा हा एक कुजलेला होता, त्यामुळे ती ओळख पटणं किंवा चेहऱ्याचा फोटो घेणं अशक्य होतं. परंतु त्या स्त्रीच्या हातावर लिहिलेलं होतं AM Durga आणि अनिल म्हणून. तेवढी एक ओळख पटवण्यासाठी आमच्याजवळ माहिती होती. त्या आधारे आम्ही जे तिच्या हातावर गोंदलेलं आहे आणि स्त्रीचे कपड्याचं वर्णन, तिची हाईट वगैरे सगळं एक वेगवेगळ्या सोशल मीडिया ग्रुप्सवर जेव्हा सर्क्युलेट केलं आणि एक त्याचा अंदाज येत होता की आजूबाजूच्याच परिसरातील ही स्त्री असेल. आणि जेव्हा वेगवेगळ्या ग्रुपवर सर्क्युलेट केलं तेव्हा परतवाड्यातील एका यूट्यूब मीडिया चॅनल पत्रकारांनी आम्हाला माहिती दिली की या गावाची ती असू शकते असा त्यांना संशय आहे. मग त्या गावात जाऊन आम्ही व्हेरीफाय केलं तर खरंच एक व्यक्ती मिळाला आणि त्यांनी ते आयडेंटिफाय केलं की ही माझी बहीण आहे. मग ती बहीण आहे म्हणल्यावर पुन्हा त्या परिसरात आम्ही इन्क्वायरी केली तेव्हा निदर्शनास आलं की एका व्यक्तीची हिच्यासोबत प्रेमसंबंध होते आणि त्या व्यक्तीला जेव्हा आम्ही ताब्यात घेतलं तेव्हा त्याचं नाव अनिल जांभेकर म्हणून आहे. त्याला ताब्यात घेतलं आणि त्याला विचारपूस केली. सुरुवातीला त्यांना थोडी उडवाउडवीची उत्तरं दिली, पण जेव्हा अतिशय प्रेमाने आणि त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली मग त्यांनी सगळं स्पष्ट सांगितलं की माझी हिच्याशी प्रेमसंबंध होते आणि ही मला वारंवार पैशाची मागणी करत होती आणि त्यामुळे कंटाळून जाऊन मी हिला 5 तारखेच्या रात्री गळा आवळून मारलं आणि त्यानंतर तिच्या हातपाय बांधून तिला एका ब्लँकेटमध्ये गुंडाळून ते सुद्धा बांधून त्या जिथं बॉडी भेटली त्या नाल्यात नेऊन टाकलेलं आहे म्हणून. त्यानुसार त्या व्यक्तीला अनिल जांभेकर, राहणार गळंकी, तालुका अचलपूर, याला अटक करण्यात आलेली आहे. शिरसगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या गुन्ह्यात त्याला अटक करण्यात आलेली आहे.
कल्याण पश्चिमेतील वसंत व्हॅली परिसरात रात्री 10:45 वाजताच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली असून डीमार्टच्या शेजारी सुरू असलेल्या एका नव्या इमारतीच्या गोडाऊनमध्ये ही आग लागली आहे. विशेष म्हणजे या गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणावर केमिकलचे ड्रम साठवण्यात आले होते. त्यामुळे आग लागताच मोठा स्फोट झाला. आगीने रौद्र रूप धारण केले. गोडाऊनमध्ये असलेल्या ज्वलनशील रसायनांच्या ड्रममुळे ही आग पाहता पाहता पसरली. आगीच्या तीव्रतेमुळे संपूर्ण परिसरात धुराचे लोट पसरले. परिसरातील रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. आग इतकी भयानक होती की तिच्या ज्वाळा लांबूनही स्पष्ट दिसत होत्या. आगीची माहिती मिळताच कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अग्निशामक दलाच्या ताफ्याने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्यासोबत पोलीस प्रशासनही घटनास्थळी दाखल झाले. फायर ब्रिगेडच्या जवानांनी युद्धपातळीवर आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू केले. या आगीत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे समोर आले आहे.
आदरवाडी अग्निशमन केंद्रात सुमारे 10:45 वाजता बिल्डिंग मटेरियल साईडवरती त्यांच्या स्टोर रूमला आग लागल्याचा कॉल आला. इथे येऊन बघितलं तर त्यांचं मटेरियल ठेवलेलं एक स्टोर रूम टाईप होतं, त्याला आग लागलेली. आगीवरती पाणी मारून आग विझवलेली आहे. 2 गाड्यांच्या मदतीने आग पूर्णपणे विझवली आहे. कुठलीही आता धोका नाही आहे. केमिकल किंवा काय त्याची माहिती मिळालेली नाही आहे, कारण इथे साईडवरती त्यांची कोण माणसं उपलब्ध नाही आहेत. आम्ही आता पाहणी करतोय काय ते.
देश परदेशातील कोट्यावधी भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या शनी शिंगणापूर ट्रस्टला अखेर देवाभाऊंच्या सरकारने जोरदार दणका दिला आहे. भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी या ट्रस्टचे 500 कोटींचा घोटाळा केल्याचा गंभीर आरोप केला होता. तर राज्य सरकारने शनी शिंगणापूर मंदिर विश्वस्त मंडळ बरखास्त करण्याची घोषणा शुक्रवारी विधानसभेत केली. या कारवाईने एकच खळबळ उडाली होती. भाविकांच्या श्रद्धेशी खेळणाऱ्या विश्वस्तांवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. श्रद्धेच्या बाजारात स्वतःची पोळी भाजणाऱ्यांवर कारवाईवर भाविकांनी आनंद व्यक्त केला आहे. होमिओपॅथी डॉक्टरांची ॲलोपॅथी नोंदणी रद्द झाली असून IMAच्या तीव्र विरोधामुळे महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेने यू टर्न घेतला असून येत्या 15 जुलैपासून सुरू होणारी CCMMP नोंदणी थांबवली असून महाराष्ट्र सरकारने होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथीतील औषधे लिहिण्याची अनधिकृत परवानगी दिल्याचा निर्णय बाजूला ठेवला आहे. हे निर्णय महाराष्ट्र वैद्यकीय परिषद MMC आणि वैद्यकीय शिक्षण व औषध विभागाने 30 जून 2025 रोजी घेतला होता, ज्यामध्ये CCMP course in modern pharmacology पूर्ण करणाऱ्या BHMS डॉक्टरांनी MMCमध्ये नोंदणी घेऊन ॲलोपॅथी पद्धतीचे काही प्रमाणात उपचार करण्याची परवानगी दिली होती. राज्य सरकारने विशेष अभ्यास समिती स्थापन केली, ज्यांना 2 महिन्यात अहवाल सादर करण्याचे निर्देश आहेत. त्यानंतर पुढील धोरण निर्णय घेणार. यामध्ये CCMP डॉक्टरांची नोंदणी व व्यवहार याबाबत अंतिम तयारी केली जाईल.
सिंदूर पुलावरील अर्धवट फुटपाथमुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे. मुख्य पूल सुरू पण चालायला रस्ता नाही अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होत आहे. अपघाताचा धोका वाढल्यामुळे नागरिकांत अस्वस्थता आहे आणि त्यांना लवकरात लवकर फुटपाथचे काम पूर्ण करण्याची मागणी करत आहेत. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.